मी माजलगावहून परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी गावामध्ये आता नियोजित कार्यक्रमासाठी जात आहे. जात असताना रस्त्यावरती प्रभू वैजनाथाचं दर्शन घेतलं. हे दर्शन यासाठी घेतलं की येऊ घातलेल्या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये मुंबईमध्ये खूप गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये जरांगे पाटलांनी जी आडेल तट्टूपणाची भूमिका घेतलेली आहे, मुंबईतलं गणेशोत्सवातलं जे वातावरण आहे ते वातावरण विस्कळीत करण्याचा प्रयत्न जे त्यांच्या तोंडून आता सुरू आहे. महाराष्ट्रातली लोकं तिथं बोलवायची आणि गणेशोत्सवाला गालबोट लावण्याचं कार्य घडू शकतं. आणि टायमिंग पण असं निवडलेलं आहे की ज्यावेळी लोकं रस्त्यावर येतात, सण उत्सव असतो, त्याचवेळी त्यांनी टायमिंग निवडलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की हा लोकशाही देश आहे, तुम्ही कायदेशीर मागण्या मागाव्यात, कायदेशीररित्या लढाई लढावी, लोकशाही मार्गाने लढावं, पण सरकारला वेठीस धरून, जनसामान्य लोकांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना वेठीस धरून काय मिळणार आहे यामधून? त्यामुळं महाराष्ट्रातल्या OBC बांधवांना, भटके विमुक्त जाती जमातींना एकत्रित आणण्यासाठी OBC जोडो संघर्ष अभियान आम्ही या महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत. गावोगाव आम्ही जात आहोत. रात्री अपरात्री लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. जरांगे पाटलांना मुंबईमध्ये जाऊन दंगली भडकवायची आहेत, आम्हाला द्या नाही तर आम्ही इथून उठणारच नाही, ही त्यांची आडेल तट्टूपणाची भूमिका आहे. इथं कायदा सुव्यवस्था आहे, इथं न्यायमंडळ आहे, तुम्ही रीतसर मार्गानं, लोकशाही मार्गानं, संविधानिक मार्गानं मागण्या करा ना. पण आम्ही तिथून आता आरक्षण घेतल्याशिवाय आणि तेही OBC मधूनच घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, हे म्हणणं म्हणजे मुंबईमध्ये दंगल भडकावणं हा उद्देश आहे त्यांचा. माझी OBC बांधवांना विनंती आहे, येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपलं उपद्रव मूल्य मतपेटीतनं आपल्याला दाखवायचं आहे, कारण आपला वाली या महाराष्ट्रामध्ये कोणीच नाही. एका बाजूला बूटसूट फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन बेगडी पुरोगामित्व दाखवणारे शरदचंद्रजी पवार असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आघाडी असेल, दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाच्या नावावरती OBCची वोट बँक सत्तेमध्ये जाण्यासाठी वापरणारी हिंदुत्ववादी आघाडी असेल, OBCच्या मागं मात्र कोणीच नाही. ना महाज्योतीला पैसे मिळतात, ना OBCला वसतिगृह मिळतं, ना पंचायत राजमधलं त्यांचं आरक्षण टिकतं, ना रोस्टर पाळला जातो, ना OBCच्या लोकांना सुरक्षित वाटेल असं फ्री अँड फेअर वातावरण फुले शाहू आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नाही. हे दुर्दैवानं मला महाराष्ट्रामध्ये सांगावं लागतं. ज्या शरद पवारांनी, ज्या मनोज जरांगेंना अंजारून गोंजारून फ्युएल पुरवून रसद पुरवून त्यांना आंदोलन मोठं करायला लावलं, त्याच शरदचंद्रजी पवारानं बेगडी मंडल यात्रा त्या नागपूरपासून सुरू केलेली आहे. याच्यामध्ये त्या मंडल यात्रेचा, त्या मंडल आयोगाचा आणि शरद पवारांचा काय संबंध आहे?